साहेबांनी झालं आणि शिंदे डायरेक्ट काल परवा रस्ता त्याला दोन पर्याय असे सुचवतात का बघा की टू व्हीलर आणि फोर व्हीलर पर्याय करून हेवी व्हेकल बंद करू.
आणि दोन ठिकाणी
टाइम टेबल ठरवा पाहिजे तर की बाबा लोकांना येण्या जाण्यासाठी स्कूल बसेस, कामावर जाणारे मंडळी किंवा असे तीन चार वगैरे किंवा सिक्युरिटी ठेवतात. तीन चार विषय आपण काय म्हणतात
सकाळी फ्लाईटच्या टायमिंगला तुम्हाला जर फ्लाईटच्या टायमिंगला अर्धा तास बंद.
बंद करताय.
आणि साहेब, दोन्हीकडे सिक्युरिटी ठेवा.
आपल्याला कल्पना आहे की अगोदरपासूनच त्यांनी एक नवीन सूचना की आता नंतर केली की बाबा हे हा रस्ता पण बंद करायला पाहिजे. अगोदरच्या पेक्षा हे नवीनच झालेलं काम आहे. त्याशिवाय पुढे आपल्याला ते
मगाशी पण आम्ही भेटलो, लोकांचं म्हणणं काय आहे की आता हे पेपरला देताना 2 किलोमीटरचं अंतर दाखवलं पर्याय व्यवस्था, पण तसं नाहीये. लोकांना आज जवळजवळ 10 किलोमीटर गोल फिरून
साहेब स्वतः
शाळेची मुलं सायकलवरून उजळाईवाडीत जातात. मगाशी आमची तीच व्यवस्था झाली.
कलेक्टर साहेब आलेत का? कलेक्टर साहेब, म्हणजे हे काय होईल, एक शिष्टमंडळ निघून जाईल. मला माहिती नाही. कसं आहे, म्हणजे ह्यांना घालवायचं पण म्हणलं
सर, सकाळपासून 8 वाजल्यापासून साहेब जनता बसलेले.
5 मिनिटं बसूया, म्हणजे ते काय ठीक आहे, हा काही लगेच सॉल्व्ह होणार नाही विषय नाही, काहीतरी त्याच्यावर
थोडं थांबून घ्या.
चालेल, ठीक आहे सर, थांबतो आम्ही.